पाच कदस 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 किती पाहिजे दोन पाहिजे वीस रुपये काढ आठ रुपया आठ रुपये तिकडे हॉटेलात बसून पाव मिसळ खायची काय आपल्याकडे फिक्स रेट बरोबर दोन आता कसं जरा कॉर्नर की काय भेडक्यू काळा बाजार करते काय तिकिटाचा uh -huh. बाजार करते खम तो पोलिसाच्या डोळ्या देखत uh -huh. तुला जनाचे नाही निदान पोलिसाची तरी नाव बॉल चाल खम नाव बॉल फटाफट बर <laughs> की पहिला अक्षर ब आणि शेवटचं ट आता पहिला अक्षर ब म्हणजे बघा ए मी काय कोडी सोडवायला आलो काय इथं जास्त बडबड नाही पाहिजे अरिच्या मी कुठं बडबड करते तू पाच कदस पाच कदस एवढंच बोलते तुला पाहिजे बोल। का लवकर बोल दोन रुपये कमी पिक्चर आहे प्यार का दिवा ना दहा आठवडे चालले मी आठी निला हाऊसफुल पळवून देते गाण्यावर तर पब्लिक लई खुश आहे चौकी वर जायचं आणि स्टोरी सांगायची साहेबांच्या समोर कॉम्प्लेट प्यार कधी मना करून टाकतोय बरोबर बघतो स्टोरिया सांगते स्टोरिया साहेबाच्या समोर अरे वेड्या साहेबाच्या समोर आणि गाडवाच्या मागे कधी उभं राहू नये माणसानं काय झालं तुम्हाला हात बसून काही पत्त्या लागायचं नाही काय रे नाव काय तुझं आपलं नाव अजून तुला कोणी सांगितलेलं दिसत नाही बजरंग हवालदार म्हणतात आपल्याला आपल्या एरिया मध्ये काळा बाजार केलेला आपल्याला अजाबाद चालत नाही लय दरारा आहे आपला या एरिया मध्ये एरारा या थिएटर वर बिट्टी म्हणतात मला माझ लय कथा करायला लागली ग तू आणि तू बी लय कायदा शिकवायला लागलास धंद्याचा टाइम आहे पाच पंचवीस रुपये कमवायचा कामाचा टाइम पास करायला लागला तू पहिले चौकीवर चल लाखप मध्ये टाकलं टाइम पास म्हणजे काय कळाल तुला अरे चल चल थे का काय तुझ्या साहेबांना <laughs> नाही तुझ्या साहेबांना सांगून तुझी बदली करून टाकली ना <laughs> <चल। laughs> तर नावाची बिट्टी नाही मी का <laughs> हल्लीच ना तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही सांगून ठेवतो इकडची तिकडे करून टाकेन कम्प्लेट चल चल शाळा चल मला शिकवत मला साहेब हा तिकीट कसली काळा बाजारातली तिकिट डायरेक्ट वन एटी जलम ठेप कम्प्लीट कॉन्टी हि बरे का काहीतरी बडबड नका रेड हंड्रेड पकडली आहे साहेब रेड हंड्रेड हंड्रेड खात्री का तुझी विचार दिला मागच्या का बाईला पकडून आणली होती <laughs> संशय म्हणून महिला पोलीस निघाली होती ती ते लास्ट टाइम मिस्टेक झाली होती साहेब आता माणूस म्हटला की कधी कधी हातातून मिस्टेक होती साहेब तुम्ही नाही काय ते पण मी हिला तिकीट ऐकताना डायरेक्ट पकडली साहेब कम्प्लेट लय तोंड वाजवते साहेब आगाव आहे तुमच्या सारखीच तुम काय साहेब खुर्ची खराब आहे एक मिनिट अवलदार एक फडकान फडका आणायला सांगते आगाव आहे ऐकलाय मी आता तुम्ही विचाराल हा धंदा का करते दुसरा धंदा का नाही करत विचार विचार आव विचारा की का करतेस साहेब आजकाल धंदा मिळतोय का कुठं मिळतोय का तुम्ही माझा धाकला भाऊ साहेब मोठ्या पाण्याचं मिळवायला नको का दोघांच्या मी नको का तुम्हीच सांगा आवही तर रोजच्याला पाच पन्नास रुपये तरी मिळतात हिंदी पिक्चर असले की डबल मिळतात हिंदी पिक्चर साहेब तुम्ही बघत असाल की हिंदी पिक्चर हिरो हिरोईन बस धमाल करतात नाचतात काय गातात काय लाईट फायटिंग शेवटी तो फान मारामारी तू तु, तुझ तोंड बंद ठेव ग जरा सांगितलं ना साहेब मी कुठं बोलले साहेब मी बघत फक्त गप्पच आहे ऐक नाही तुमचा हवालदारच लई आगाव आहे सांगितलं नाही साहेब ही ना कारण मला इथं घेऊन आला मी बी भीते का काय म्हटलं चल तर चल तुझा साहेब का वाघ आहे का लानगा आहे लानगा म्हणायचं चल एक ग्लास पाणी घेऊन ये बोलायचं काम का तुमच्या हवालदाराची बदली करून टाका ब... ले बारा घड्याचा आहे बाई <laughs> बाई अहो <laughs> बाई काय मला आहे मला लगेच व्हायचंय म्हणून नाव विचारा की पिट्टी तुझं नाव काय विचारा की विचारा विचारा पिट्टी नाव काय <laughs> हे बघ बिल्टी सिनेमाचे तिकिटांचा काळा बाजार करणं हा आणि गुन्हा आहे समजलीस हे <laughs> बघ दुसरा काहीतरी चांगला उद्योग कर पुन्हा मला तू इथे दिसणार नाहीस अशी मला आशा आहे का साहेब तुमची बदली होणार आहे ऐ साधीकडे पुन्हा ती लिस्ट याद राख ऐ काडी साहेब पाणी अरे बापरे पाणी दे रे बाबा पाणी दे हलो पाणी दे तू दोना पाणी थँक्यू थँक्यू साहेब एक सांगते तुम्हाला कधी बी पिक्चरचं तिकीट लागलं आपल्याला सांगायचं आपली समजीकडे वळख आहे आपलं प्रेमा टाकीच आहे ना तिकडे पुढल्या हप्त्यात मस्त पिक्चर लागते काला पहा देऊ नको साहेबांचं प्रेम भारी पडेल कम्प्लेट छान बळा करू साहेब मी काय सांगितलं लक्षात ठेवायचं बदली बदली चल साहेब पिक्चर हे तुला सांगून ठेवतो पुन्हा जर मला थिएटराच्या आवारात दिसलीस ना तर लंबे करून टाकीन खम्प्लेट तू अजून ओळखला नाही मला बजरंग हवालदार म्हणतात मला कशा कशाला असले धंदे करतेस नीट राहावं मानानं जगावं पोलिसांची जात आहे आमची उद्या जेलमध्ये टाकलं ना तर तुझ्या भावाचे पण खायचे वांदे होतील खमप्लेट जातात

बघ दुपारपासून मी चाळीस पन्नास रुपये कमावले हो लाज नाही वाटत तोंड वर करून सांगायला पन्नास रुपये कमावले बरे काय रय बघताय पिक्चर बघायचं असत राहा दोन बघा की मी तर काय आहे तोंड वर करून चला चला आज चला बाबू हा ब्लॅकचा धंदा लई वाईट असतो कुणी बी आपल्याला इज्जत देत नाही मग ताई तू का वाईट धंदा करतेस तू का नाही हे काम सोडून दे अरे वेड्या मी हे काम सोडून दिलं तर तू शिकणार कसा मोठा कसा होणार हे बघ बाबू तू खूप अभ्यास केला पाहिजे खूप शिकलं पाहिजे आणि लई मोठा माणूस व्हायला पाहिजे त्याच्यासाठी मी वाटते तेवढे पैसे कमवून आणि हा मला मोठा माणूस व्हायचाच नाहीये बाबू ताई वाईट धंदा करून मिळवलेल्या पैशाने शिकायचं नाही मला आमचे सर नेहमी सांगतात वाईट धंदा करण्यासाठी हिम्मत लागत नाही पण तो सोडण्यासाठी हिम्मत लागते अशा लोक असले धंदी करतेस नीट राहू मानान जगाव पोलिसांची जात आहे आमची उद्या मध्ये टाकलं ना तर तुझ्या भावाची पण खायचे वांदे हो मला पण भेटे अगं त्या हवालदाराच आहे तुझ्या भावाच्या आयुष्याचा विचार कर की त्यालाही तुझ्याच मार्गाने नेणार नाही माझ्या बाबूला मी या मार्गाने जाऊ देणार नाही बाबू पण माझ्या आवडत आहे का मग विचार कसला करतेस सोडून दे का आणि सुळावर चढणाऱ्यांची निर्भय दड्या छातीवरती चुलू मरगडीत चढणाऱ्यांची त्या न यावं ना नीट मध्ये मध्ये उतरायचं नाही आणि अभ्यास नीट करायचा मामाकडे हट्ट नाही करायचं नाही एसटीच्या तिकीटाचा काळा बाजार करते का काय तू हा इथल्या आत करून टाकी ना कम्प्लेट म्हणजे पुन्हा तुझ्याशी गाठ नको रे बाबा तुझ्या साहेबांच्या समोर पुन्हा नाही यायचं मला मग इथं कशा लोकात धडपडली तू आमाजा भाव। ओना? <laughs> सोड़ा लाले बाबु, स्वार हा माझा धाकला भाऊ याला सोडायला आले होते बाबू पुण्याला पोचल्यानंतर स्वारगेटला उतरायचं रिक्षा पकडायची आणि शिरू मामाकडे जायचं मामाकडे हट्ट नाही करायचं माझ्या कामाचं जमलं की तुला पत्र पाठवून बोलवून घे माझ्या राजा तो पुण्याला चालला काय मी पण पुण्याला चालला काय काम आहे नाहीट एवढा कॉन्फिडेन्शियल झाला बाबू हे बजरंग हवालदार यांच्या सोबत आहे तुला हवालदार साहेब रिक्षा बसवाल का एवढ्या लहान पोरा रिक्षा न सोडणार म्हणजे माझी गाडी येईल ना स्टँड वर पोलीस ची त्याला घरापर्यंत सोडतो थँक्यू थँक्यू एक मिनिट बाबू मी तुझ्यासाठी खायला घेऊन आले डबा काय वाजवायला घेतलाय काय तू आणि मी मिळून खाऊ की चल नीट Non so come è stato così piccolo. È stato molto piccolo. Ora mi sento molto più bella. Non è stato così piccolo. Non so come è stato così piccolo. Non so come è stato così piccolo. Che cazzo! Non c'è nessuno da ऐकून घ्या पदर घ्या डोक्यावर घ्या त्याची ओळखता येणार नाही दादा दादा का मी आहे ना भाऊ तुझा दादा पदर घ्यायचा पन्नास हजार टाकून तुम्हाला वाटोगायक नाते तू माझ्या पाठीवर नाश्याने ग्लास काढलेत मी तरी मी तुला सांगत होते की पाच धंदा करू नकोस म्हणून आणि हे बघ तू आता नोकरी बघ नोकरी कुठेतरी शिक मला कोण चिपटवणार आपण नोकरी करणार नाही हो आपल्याला लाखो रुपये कमवायचे मी शहरात जाणार लाख रुपये येस ते मी शहरात येस काय या गावात माझं चीज होत नाही ग मोठ्या शहरात माझ्या घोड्यांचं चीज होईल अग या गावात चोऱ्या नाहीत माऱ्या नाहीत दरोडेखोर नाहीत मी हे गाव सोडून सर सांगली कोल्हापूरला जाणार अय्या कोल्हापूरला कोल्हापूरला कि नाही माझी एक मैत्रीण आहे हो, तिचा पत्ता देऊन रगडायला तिला काय सांगतेस तुला सगळी मदत करे करेन लॉग इन कोणी करायचं को तिने मदत केल्यावर काय तीस लाख रुपये मिळाल्यावर